मला माहिती अधिकारामध्ये माहिती पण मिळालेली आहे त्यामुळे त्याचा शासन निर्णय अस्तित्वात नाही आणि त्याचबरोबर फक्त काही आदेश नाही मग आम्हाला बारा तास चोवीस तास तुम्ही कशाची देतात येत आम्हाला लोकांना व्याधी लागल्यात आमचे लोक करून गेले साहेब याच्यातले दोन अध्यक्ष मेले आमचे आमच्या मरणाची वाट पाहता का आम्हाला मेडिकलची सुविधा तरी द्या सेवानिवृत्तीच्या नंतर आम्हाला फुकटच काही नको यांचं फुकटच घेणार नाही यांची काय समजा कोणत्या योजना तुम्ही दुसऱ्यासाठी राबवा परंतु हा लाडका भाऊ आमचा महाराष्ट्राचा जो राखीचा खाकी जागा आहे हा सर्व बहिणींचं रक्षण करत आहे तर या भावाचं काहीतरी यांनी पाहायला पाहिजे या भावाला सन्मानाची वागणूक द्यायला पाहिजे आणि हे नितेश राणे आमच्या पोलीस भगिनी विरुद्ध आवाज उठवतात पोलीस भगिनी विरुद्ध काही आक्षेपारी वक्तव्य करतात त्याच्यामुळे हो। आहोत आणि चार दिवसामध्ये राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन छेडण्याचा निर्णय माझ्या राज्यातील छत्तीस शिखर संघटनेचे जे अध्यक्ष आहेत कार्यकारणी सदस्य आहेत यांच्याशी विचारविनिमय करून आम्ही घेणार आहोत आणि राज्यातील कार्यक्रम झाल्यानंतर ठिकाणी लाखोच्या संख्येने पोलीस पालल्या पोलीस संघटना आज पोलीस पाल्य आलेल्या आहेत पोलीस आलेले आहेत आहेत आमचे वय बघा सगळ्यांना डायबिटीस गोळ्या चालू आहेत एक माणूस आमचा तळेकर आहे त्याला आठवड्यातून दोनदा इन्शुरन्स लागतंय मरणाची वाट पाहता का आमचे तुम्ही कधी लाभ देणार आहे म्हणून हायकोर्टाचा निर्णय आम्ही कोर्टात जातोय कोर्टात गेलो तर त्याच्या आदेशांचे सुद्धा पूर्तता करत नाही एकशे पस्तीस लोकांना आम्हाला एक जुलै जुलैची वेतनवाढ सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून द्यावी म्हणून आम्ही लढा जिंकला एकशे पस्तीस बांधवानी तरी यांनी तो दिला नाही कोर्टाचा अवमान होतो आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांना त्यामध्ये पार्टी करायचा आमचा अजिबात हे नाही आमचा अजिबात हेतू नाही किंवा नितीन राणेसाहेब असू द्या कोणत्या आमदारांविरुद्ध असू द्या मान्य गृहमंत्री असू द्या यांच्याबद्दल पण आम्हाला कोणते आक्षेपार्य विधान करायचं नाही परंतु पोलिसांचा सन्मान करा पोलीस आहे म्हणून जनता आहे साध पोलीसच्या गाडीवरती नाव पाहिलं तर समोरचा आरोपी ट्रॅक्टर आग आबतो आणि यांना तुम्ही आमच्या पोलिसांचं मनोधैर्य खर्च करतात यांना म्हण मोकळे फिरून पाहा बरं तुम्ही आमचं पायलटिंग स्कोटिंग घेऊ नका तुमची काय मनस्थिती होईल ते पहा आणि यांना जे ते बंदोबस्त पुरवला जातो आमच्या बीपीएफ मध्ये तरतूद आहे कोणताही बंदोबस्त हा सुशुल्क देऊ नये त्याला सुशुल्क लावावं आता यांनी राज्यकर्त्यांनी त्यांना फुकट करून घेतलेलं आहे त्याचाही आमचा विरोध नाही परंतु आमच्या शब्दावरती पाय देऊ नका आमच्या अधिकाऱ्यांबिरतो अक्षेपारे बोलू नका मग आमचे ते अधीक्षक असू दे ऐक असू दे किंवा आमचा अहंलदार असू द्या आमच्या अहंलदारांचा अपमान आम्ही सहन कधी करणार नाही हीच हे आज बोलले उद्या दुसरे आमदार बोलतील तुमचे काही धावणीचे नाहीत आम्ही शासनाचे आणि घटनेने बांधील नोकर आहोत आम्ही यमान इतबारी नोकरी करणार आहोत जर आम्हाला आमचं काही चुकलं तर आमच्या बांधवांनी शिक्षा भोगलेल्या आहेत आज आमच्या बांधवांचे कितीतरी आपल्याला मंत्रालय पेंडिंग आहे साहेब तिथली हिस्ट्री तुम्हाला सांगायचं ना कसे निकाल जातात तर त्याबद्दल मला बोलायचं नाही परंतु त्या लोकांच्या घरी खायला अन्न नाही त्यांचे वनवन फिरत आहे दोन चार जणांना त्याला कसा निर्णय दिला याची माहिती माझ्याकडे आहे त्यांना असा निर्णय की न्यायालयाच्या अधीन राहून तुम्हाला कामावर घेण्यात येत आहे मग सगळे अपील तुमच्याकडे पेंडिंग पडलेत मंत्रालय सगळ्यांना घेण्याचे आदेश आणू एकाच गुन्ह्याला दोन दोन शिक्षण असतात म्हणून माझी शासनाला मान्य गृहमंत्री साहेबांना विनंती आहे की आज आमच्या या पोलिसांची जी तळमळ आहे आम्ही हक्काच तुम्हाला मागतो आहे आम्हाला तुम्हाला तीन पोलीस लागले असते आम्ही दोन पोलिसांनी नोकरी केलेली आहे शासनाचा पस्तीस टक्के आम्ही फायदा करून दिलेला आहे म्हणून आम्हाला आमच्या काहीतरी त्याच्यामध्ये लाभ द्या आमच्या मागण्या मंजूर करा आमचं येत चौदाची वेतन श्रेणी कायदेशीर असताना एक एक डोळापासून ज्याला तीस वर्ष पूर्ण झाली त्याला मिळालीच पाहिजे आज महाराष्ट्रातून माझ्या बरोबर तीन ते चार हजार लोक न्यायालयीन लढाईसाठी येत आहेत साहेब हाताच्या बोटावरती पैसे मोजावे लागणार अशा प्रकारची आम्ही रक्कम काढून संघटित करून एक भारी विधी तज्ञ जे हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाच्या बरोबर न्यायाधीश होण्याच्या पात्रता असणाऱ्या आम्ही यांना नेमणार आहोत कौन्सिलरला आणि हा लढा आम्ही येणाऱ्या सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टच्या अगोदर आमचा सर्व बांधव या चौदाची पीएसआयची वेतन श्रेणी घेऊन सव्वीस जानेवारीला खाकी ड्रेस दोन स्टार काळी रिबिन लावून हा मानाने झेंडा भडकायशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे आणि हा लढा आम्ही शेवटपर्यंत चालू ठेवणार आहे